पाथर्डी तालुक्यातील 1700 लोकसंख्या असलेले भोसे एक छोटंसं गाव. या गावातील सर्व जाती धर्माचे लोक अगदी गुण्यागोविंदाने राहतात आणि या गावातील वयोवृद्धांबरोबरच तरुणांना देखील परमार्थिक कार्याची मोठी आवड आहे. त्यामुळे या गावांमध्ये नेहमी विविध धार्मिक कार्यक्रम साजरे होतात आणि या कार्यक्रमाला गावातील सर्वांचा सर्व अर्थाने मोठा प्रतिसाद मिळतो. भोसे गावामध्ये वर्षभरामध्ये 4 अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. यामध्ये चैतन्य कानिपनाथांचा ऑगस्टमध्ये सप्ताह आयोजित केला जातो. पवनसूत हनुमंतरायांचा देखील ऑगस्टमध्ये सप्ताह होतो. तर गव्हाणे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त जुलैमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. तर नारायण बाबा यांचा मे महिन्यामध्ये पुण्यतिथी सोहळा सप्ताहाने साजरा केला जातो. यासह जुलैमध्येच लक्ष्मी माता यात्रा उत्सव, महादेवाचा शिवरात्री उत्सव असे अनेक धार्मिक कार्यक्रम या गावांमध्ये सातत्याने सुरू असतात. वर्षभरात 4 अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करणारं भोसे गाव तालुक्यातील एकमेव असेल. प्रत्येक सप्ताहाला किमान 2 ते 3 लाख रुपये वर्गणी गोळा होते आणि सर्व ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे ही वर्गणी देतात. या गावांमध्ये मागील काही दिवसात विठ्ठल रुक्मिणी मंदिर, प्रभू श्रीरामांसह राष्ट्रसंत भगवान बाबा, वामनभाऊ बाबा यांचे देखील भव्य दिव्य आकर्षक मंदिर एकत्रितपणे उभारण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. काही दिवसापूर्वीच महादेव मंदिराचा जीर्णोद्धार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. मारुती मंदिराचा देखील जीर्णोद्धार नुकताच झाला आहे. या मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी प्रत्येकी 2.5 ते 3 लाख रुपये लोक वर्गणीतून खर्च करण्यात आला. एवढेच नव्हे तर गावच्या मुख्य वेशीजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारून त्याचे देखील सुशोभीकरण करण्यात आले आहे. गाव जरी छोटं असलं तरी या गावातील लोक मात्र मोठ्या विचाराचे आहेत आणि दानशूरही आहेत. त्यांच्या एकविचारीपणामुळेच या गावामध्ये नेहमी हरिनामाचा जयघोष सुरू असतो. परमार्थिक कार्याबरोबरच उच्च शिक्षणाला देखील महत्त्व देणारं हे गाव आहे. आजही या गावातील दिनकर टेमकर शिक्षण उपसंचालक होऊन गेले. संजय फुंदे, अशोक वारे, रवींद्र बंदरकर RTO म्हणून मोठ्या पदावर कार्यरत आहेत. संजय आवटी पोलीस निरीक्षक आहेत, तर सैन्य दलातही काही तरुण सेवा बजावत आहे. टेमकर महाराज, शिंदे महाराज यांच्यासारखी संत मंडळी देखील याच गावच्या मातीतून उमलली आहे. असं हे सर्वगुण संपन्न भोसे गाव. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.